नमस्कार, मी विशाखा खानोलकर, भंडारी समाज महासंघ आयोजित नवदुर्गा कार्यक्रमात आपले सहर्ष स्वागत करीत आहे. दुसरा दिवस, रंग हिरवा. देवीच्या अनेक रूपांपैकी पार्वतीच्या ब्रह्मचारिणीची आज पूजा केली जाते. हिरवा रंग हे सौभाग्याचे प्रतीक आहे. आज आपण जाणून घेऊया आसावरीजींच्या प्रवासाबद्दल. आम्हाला तुमच्याबद्दल थोडक्यात माहिती आणि तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव शलाका चंद्रकांत काष्टे. पूर्वाश्रमीची मी शलाका अरुण वराटकर. सध्या मी एक ब्युटिशियन म्हणून आणि तशी ब्युटी ट्रेनर म्हणून काम करत आहे. तसंच ITI Guhagar Ranvi ह्याच्यावर ड्रेस मेकिंग ट्रेडवर मी ट्रेनर म्हणून काम करते. तसंच गुहागर तालुका खादी ग्रामोद्योग म्हणून सहसचिव पदावर आहे. तसंच राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष अजितदादा पवार म्हणून मी काम करत आहे. श्रीदेव गोपाळकृष्ण माध्यमिक विद्या मंदिर तर सहसचिव म्हणून काम करत आहे आणि सखी सुरक्षा म्हणून मी सदस्य आहे.
तुमच्या आयुष्याच्या प्रवासामधील शून्यातून विश्व ही संकल्पना तुम्ही तुमच्या शब्दात सांगा.
शून्यातून विश्व निर्माण करणं छानच प्रश्न आहे आणि हा प्रश्नाचं उत्तर मी खरोखर अगदी मनापासून तुम्हाला देणार आहे. शून्यातून विश्व निर्माण करणं म्हणजे काय? माझ्या आईने मला शिक्षणासाठी प्रयत्न केले, पण मला त्या शिक्षणाची आवडच नव्हती. मला कलेची आवड होती, म्हणून मी कलाक्षेत्राकडे वळले. कलाक्षेत्राकडे वळल्यावर आईने माझ्यातलं लक्ष काढून दिलं, तू काय करायचं आहे ते कर तू. म्हणून मी ITI केला. ITIला स्वतः सगळे कागदपत्र गोळा करून मी ITI केला. ITI नंतर पुढे वाटलं की आत्ता नाही, आता आपण काहीतरी करायला पाहिजे, म्हणून प्रत्येक घरोघरी जाऊन शिवण क्लास घेतले महिलांचे. त्या शिवण क्लासमध्ये त्यांना सक्षम केली आणि नंतर मीही सक्षम झाले. आणि त्यानंतर मी पार्लरचा कोर्स केला. पार्लरचा कोर्स करता करताना लक्षात आलं की नाही, इथे पण फायनान्स प्रॉब्लेम येऊ शकत आहेत, म्हणून तिथेही एक तडजोडीचे प्रयत्न भरपूर केले. पण जे मला प्रॉब्लेम आले किंवा मी पार्लर टाकताना मला जे काय अडचणी आल्या त्या इतर माझ्या मुलींना येऊ नये म्हणून त्यासाठी एक खादी ग्रामोद्योगमधून त्यांना लोन कसं मिळवून देणं, त्यांना आर्थिक कसं त्यांना स्वबळावर मदत करणं, ह्यासाठी मी काम करत राहिले. तसंच एक MCD हा एक प्रोजेक्ट आहे, त्याच्यावर मी ट्रेनर म्हणून पण गव्हर्नमेंटची कामं केली. तिथून मी मुलींना सक्षम केली. माझ्याकडे नाही म्हटलं तरी 30 मुलींची एक बॅच असायची, ती सरकारी असायची. वेळोवेळी मला माझ्या अधिकाऱ्यांनी दापोलीत जाऊन कोर्स घे, चिपळूणला जाऊन कोर्स घे, तिथेही मी माझ्या मुलींना हस्तकलेचे कोर्ससुद्धा देऊन त्यांना सक्षम केलेलं आहे. आणि तसंच एक मला असं वाटलं की आज माझा भाव, माझा नवरा किंवा माझी मावशी, माझ्या मावशीच्या 3 मुलींनी जे माझ्या मुलांना सांभाळले, त्याच्यामुळे आज मी स्वतःच्या पायावर उभी राहिले. आणि आज पूर्ण म्हणजे नाही म्हटलं तर मी माझी एक स्वतःची प्रॉपर्टी घेतलेली आहे. त्यामुळे शून्यातून विश्व निर्माण करणं हे मी चांगलं शिकलेली आहे.
तुमच्या या प्रवासामध्ये तुमच्या कुटुंबियांकडून तुम्हाला कसे प्रोत्साहन मिळाले आहे?
माझ्या घरच्यांकडून प्रतिसाद तर मला उत्तमच मिळालं, कारण माझी मुलगी 3 महिन्याची असल्यापासून मी माझ्या 2 नंबर मावशीकडे ठेवत गेली आणि तिची मुलगी मोठी पिंकी, दुसरी ताऊ आणि तिसरी मोना, ह्या तिघींनी जी माझ्या मुलीला सांभाळले. त्यानंतर 11 वर्षांनी मला दुसरा मुलगा झाला, त्यानंतर त्यालाही उत्कृष्ट सांभाळलं. तसेच माझ्या अजून 2 मावश्या आहेत, त्यांनीही मला वेळोवेळी अगदी प्रचंड प्रतिसाद चांगलं घडवण्यासाठी मदत केली. माझी आई, माझा भाव, माझ्या भावाचं नाव आहे बावा आणि माझी भाऊजाई, ह्यांनी सुद्धा माझ्या सगळ्या अडीअडचणीला मदत करत गेले. आणि म्हणून मी आज जी ही उभी आहे ती निव्वळ माझ्या ह्या परिवारामुळे. तसेच माझ्या नवऱ्याने कधी मला अडवलं नाही की मुलं तिकडे ठेवून वाढवतेस म्हणून कधी त्याने तक्रार केलं नाही. त्यामुळे त्याचाही मला माझ्या ह्या म्हणजे मला घडवण्यासाठी त्याचाही तितकाच हातभार आहे. आणि दुसरं म्हणजे त्याने मला मार्केटिंग कसं करायचं, पार्लरचं साहित्य कुठून मिळतं, पार्लरला तू एकटी ट्रेनने कसा प्रवास करायचा. मी एक गावची मुलगी होती पण मला कधीच मुंबई माहीत नव्हती, पण आज मी माझ्या नवऱ्यामुळे एकटी मुंबई मार्केट करू शकते. तसंच माझा भाव आज जरी मी म्हटलं ह्या क्षणी मला दुखतंय तरी तो जसा असेल तसा आज माझा भाव भावजाई धावते. माझी आई आणि माझ्या 3 मावशा हे माझ्यासाठी अतिशय आदराचं स्थान आहे.
जीवन जगण्याचा सकारात्मक दृष्टिकोन याबद्दल तुम्ही महिलांना काय उपदेश कराल?
महिलेच्या अंगी जिद्द, चिकाटी, परिश्रम आणि आत्मविश्वास हे पहिल्यापासूनच असतात. फक्त तिला ते माहीत नसतात की माझ्यात हे आहेत गुण, पण ते गुण आत्मसात करण्यासाठी तिला कोणतं तरी एक संकट आल्यावरच ती ते आत्मसात करू शकते. आणि ह्याचं जिवंत उदाहरण म्हणजे मी आहे. मीही माझ्यावर जेव्हा प्रसंग आले तेव्हा माझ्या 3 महिन्याच्या मुलीला घेऊन एक चिकाटीने आणि जिद्दीने जे तयार केलं, जे बनवलं माझ्या आयुष्यात, ते आज महत्त्वाचं आहे. आणि तसंच प्रत्येक महिलेने एक जिद्द चिकाटी ठेवूनच ते पूर्ण करावं. आणि आज मी सांगू इच्छिते, पुरुषांपेक्षा जास्त महिला ह्या जिद्दी असतात.
भंडारी समाजासाठी कार्य करण्याची आपली इच्छा आहे का?
भंडारी समाजासाठी कार्य करण्याची इच्छा फार आहे, त्यासाठी मी प्रयत्नही नेहमी करत असते. उदाहरणार्थ ज्या महिलांसाठी आज मी खादी ग्रामोद्योगमध्ये आहे त्या कधी आल्या तर मी त्यांना नाराज करून पाठवत नाही आहे. त्यांच्याही कामाला मी मदत करते की तुम्ही खादी ग्रामोद्योगमधना एक सबसिडी लोन आहे, तुम्ही उद्योग करा, त्यातून तुम्हाला बेनिफिट आहे. ह्यासाठी मी आत्ताही प्रयत्न करते. तसे आपली जी भंडारी समाजाची मुलं आहेत, मुली आहेत, त्यांचे लग्न जुळवण्याची पण मी कामं करते.
आणि मी नक्कीच भंडारी समाजासाठी मला काम करायला सांगितलं तर मी अगदी आवडीने ते करते, एवढंच बोलते मी. आज भंडारी समाजात मुलं मुली उच्च पदावर आहेत. शिक्षणाच्या दृष्टिकोनाने ते चांगले प्रयत्न करतात, पण त्यांना पाहिजे तसं मार्गदर्शन मिळत नाही, पाहिजे तसं त्यांना स्टेज मिळत नाही आहे. त्यामुळे तो एक स्टेज निर्माण व्हावा. जेव्हा आमची मुलं इथून मुंबईला जातात तेव्हा त्यांना स्पर्धा परीक्षेसाठी एक मार्गदर्शन चांगलं व्हावं, एवढीच मी तुमच्याकडनं आशा बाळगते.
भंडारी समाजाच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सौ शलाका चंद्रकांत काष्टे, पूर्वाश्रमीची शलाका अरुण वराटकर. प्रथम म्हणजे मला भंडारी महासंघामध्ये आमंत्रण केल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. तसंच मला जे प्रत्येक वेळी हे तू करू शकतेस, हे तू करशील, हे जे सांगणारी माझी भावजय आसावरी श्रीरंग वराटकर हिचेही मनापासून आभार. तसंच गुरुनाथ मिठबावकर, तुषार कांबळी, निलेश नार्वेकर, अश्लेषा अरुण, ज्योती राऊत आणि ऋतुजा कांबळे ह्या सर्वांचं मनापासून धन्यवाद देते. तसंच माझ्याकडून सर्वांना भंडारी समाजाच्या महासंघाला नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.